नेरळ कळंब राज्यमार्गावर एका चारचाकी वाहनानं दुचाकी आणि हातगाडीला धडक दिली आहे. या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या हातगाडी येथील व्यक्ती गंभीर जखमी झालाय, तर आणखी एक मोटरसायकल चालक थोडक्यात बचावलाय. मात्र यामध्ये मोटरसायकलचं मोठं नुकसान झालंय. नेरळ कळंब राज्यमार्गावर शनिवार 13 एप्रिल रोजी सकाळी 11च्या सुमारास हा अपघात घडलाय. पुणे येथील पर्यटक हे नेरळ साई मंदिर परिसरातून जात असताना चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि वाहन थेट रस्त्याच्या कडेला असणाऱ्या हातगाडीला आणि एका मोटरसायकलला धडकलं. MH 12 QT 1511 या क्रमांकाची सफेद रंगाची टाटा कंपनीची नेक्सॉन कार होती. पुणे येथून चाललेले हे पर्यटक नेरळ कळंब दिशेनं जात होते. दरम्यान कारमधील चालकाला झोप लागली असता कारमधील चालकाचं नियंत्रण सुटलं आणि कार थेट विरुद्ध दिशेला जाऊन रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ज्यूस विक्रेत्या हातगाडीला ठोकर दिली. सोबतच समोरून येणाऱ्या एका स्कूटर चालकाला देखील या कारची जोरदार धडक बसली. या धडकेत मात्र मोटरसायकल स्वार थोडक्यात बचावलाय. यावेळी हातगाडीवरील विक्रेता तरुण या अपघातात गंभीर जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार अमोल पाटील हे हजर झाले होते. तर स्थानिकांच्या मदतीनं पाटील यांनी जखमीला सुरुवातीला स्थानिक रुग्णालयात प्राथमिक उपचाराकरता हलवलं. यानंतर पुढील उपचारासाठी जखमी तरुणाला उल्हासनगर येथे हलवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. एकूणच या राज्यमार्गावर गतिरोधक बसवण्यात यावे म्हणून ग्रामस्थांकडून मागणी पुढे येते. तर या राज्यमार्गाची रुंदी देखील वाढवून रस्त्याचे रखडलेले काम पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांकडून समोर येऊ लागली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.